नमस्कार मित्रांनो, मी सुयोग स्वागत करतो तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत पुण्याला महाशिवरात्री निमित्त शंकर देवाच्या मंदिराला भेट देण्यासाठी आम्ही निघालोय पुण्याला. चला तर पाहूया या ब्लॉगमध्ये कुठे आम्ही थांबतो, कुठे चहा घेतो, काय काय करतो, सगळ्या गोष्टी आपण या ब्लॉगमध्ये बघणार आहोत.
भीमाशंकर हे भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी सहावे ज्योतिर्लिंग मानले जाते. याची कथा अशी सांगितली जाते की प्राचीन काळात त्रिपुरासूर नावाचा एक बलाढ्य राक्षस होता. त्याने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांकडून अमरत्वाचे वरदान मिळवले. यामुळेच त्याचा अहंकार वाढला आणि त्याने संपूर्ण पृथ्वी तलावर आणि स्वर्गलोकात हाहाकार माजवला. देवता घाबरले आणि भगवान शंकराकडे मदतीसाठी साकडे घातले. भगवान शंकरांनी त्याच्याशी प्रचंड युद्ध केले आणि अखेर भीमाशंकर या स्थळी त्रिपुरासुराचा वध केला. त्यानंतर भगवान shiv इतके दमले की त्यांच्या शरीरातून घामाच्या रूपात भीमा नदीचा उगम पावला आणि यामुळेच या ठिकाणाला भीमाशंकरचे नाव देण्यात आले.
नमस्कार भावांनो.
तर मित्रांनो, आत्ता वाजलेत रात्रीचे साडेबारा आणि आत्ता आम्ही जस्ट सोडलेला आहे पळस्पे फाटा आणि माझ्यासोबत आहे प्रशांत दादा, फ्रंट सीटवर आहे अजय दा आणि या साईडला बसलाय आपला गाडी चालवणारा मित्र आकाश.
हाय, नमस्कार. Yes bro, yes yes. हा ड्रायव्हर ना आहे, आमचा मित्र आहे.
तर मित्रांनो, आपण निघालोय मुंबई वरळी येथून आणि मुंबई ते भीमाशंकर हे अंतर साधारणतः दोनशे ते दोनशे वीस किलोमीटर आहे आणि हे आपण अंतर सहा ते सात तासात कव्हर करणार आहोत.
रात्रीचे वाजले जातात दीड आणि आता आम्ही आहोत प्रॉपर खंडाळा घाटात. खूप ट्रॅफिक आहे, कंटेनर्स, कार्स पाहू शकता बाहेर तुम्ही, खूप म्हणजे खूपच ट्रॅफिक आहे. अ, गेल्या एक दीड तासापासून अशी गाडी सावकाश सावकाश चालू आहे. गाणी वगैरे चालू होती ती पण आता बंद केलेली आहे. मूड असा स्पॉइल झाल्यासारखा झालाय.
अगदी एवढं पण वाईट नाही, बट ठीक आहे, बघू आता थोडंसं अजून आहे तेपर्यंत स्टे ट्यून.
हा ठीक आहे, ट्रॅफिक असेल.
आणि फायनली रात्रीचे आता वाजलेत सव्वा दोन आणि आता आम्ही खंडाळा घाटाच्या ट्रॅफिक मधून बाहेर आलेलो आहे. आता घाटातच अजून पण ट्रॅफिक कमी आहे पुढे. ओके, आणि परशादा कसं वाटतंय, काय अनुभव वाटतोय तुला आता ट्रॅफिक मधून कसं वाटतंय आणि एक्साइटमेंट बद्दल काय सांगू शकतोस तू?
एक्साइटमेंट बद्दल तर हेच बोलू शकतो की बाबा की आपली ट्रॅफिक मध्ये एवढं कंटाळा येत होता ना की तुम्हाला काहीच नाही सांगू शकत सध्या. बट आता सध्या वाटतं की बाबा पूर्ण रस्ता खाली आहे आणि जवळजवळ आम्ही आता पोहोचणार होता काय टायमिंग असं बघायला गेलं तर दोन ते अडीच तास अजून दाखवत आहे त्या हिशोबाने.
किती दाखवतं?
ओ बापरे, तीन तास अजून बाकी आहेत तरी पण
हा, पण आता खंडाळा घाटाच्या खंडाळा घाटात जेवढं ट्रॅफिक गावलं त्याच्यापेक्षा कमी ट्रॅफिक असेल पुढे.
त्याच्यापेक्षा कमी ट्रॅफिक आहे.
तर
हा.
आणि आता आम्ही पोहोचलोय भीमाशंकरला आणि अचानक थंडी खूप वाढलेली आहे, बघू शकता तुम्ही.
इकडचं क्लायमेट असं
थंडी अशी लागते की दात वगैरे असे कुडकुड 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 कुडकुड, काचा वगैरे गाडीच्या पूर्ण बंद केलेल्या आहेत. परशादांतर काना बिनाला बांधला नाही, मी सुद्धा कानाला बांधून घेतलंय. आकाश आणि दा असे एकदम आहेत नॉर्मल नॉर्मल मध्ये, त्यांना टेम्परेचर लो लागतं नेहमी.
नॉर्मली एन्जॉय करतायत.
पण आता थोड्या टायमात आम्ही पोहोचू पायथ्याशी, तिथून मग स्टेप्स आहेत, स्टेप्स वरून जायचंय. बघा bhimashankar Bhimashankar Right way बरोबर टायमिंगला आपण ओपन केलेलं आहे.
राजमहल पॅलेस get the Bhimashankar right way.
अजून पण आम्हाला दहा किलोमीटर जायचं आहे आणि अचानक गाडीत पेट्रोल म्हणजे पेट्रोल कमी आहे असं लक्षात आलं, तर आता पेट्रोल शोधतो आम्ही. जवळपास कुठे पेट्रोल पंप नाहीये, जवळपास कुठे पेट्रोल पंप नाही, बट एक लोकल दुकानात विचारलेलं की पेट्रोल मिळतं का, तर ते बोलले मिळतं आमच्याकडे. तर आता पेट्रोल घेतलेलं आहे, आता पेट्रोल टाकतोय आकाश तिकडे, परशाद अजून काहीतरी घेतोय, दादा मदत करतोय पेट्रोल टाकायला.
बुंद अजून काय करतो?
भीमाशंकर हे केवळ धार्मिक स्थळ नाही तर एक निसर्गरम्य अभयारण्य देखील आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली या जंगलाला अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले.
आता जस्ट आम्ही वरती चाललोय भीमाशंकरला. फुल ट्रॅफिक आहे सगळे, म्हणजे रोड वगैरे कारनी ब्लॉक आहेत, त्यामुळे खाली पार्किंग केलेले आहे आम्ही आणि आता आम्ही सगळे चालत चाललोय.
The you have to look for this the traffic because we have to need we had parked our car before one or two kilometers before only. Just wait for a while.
बाजूला
So you can see the public which are coming for the darshan of the Bhimashankar temple. You can you know the keep tuning. Just we are about to reach within six.
खूप म्हणजे खूप आज गर्दी सुद्धा आहे महाशिवरात्री निमित्त आणि एवढ्या गाड्या आल्या आहेत, तेवढी पार्किंग साठी जागा.
तुम्ही बघू शकता की आता या बसमध्ये आम्ही आलो आहोत आणि या बसमध्ये भरपूर गर्दी आहे. आमची गाडी आम्हाला मागे पार्क करावी लागली. आता इकडं आम्ही लोकल बस आहे त्याच्याने जाऊन वरती टेम्पल पर्यंत जाऊ.
आणि आता आम्ही बसमधून निघालोय. बसला पण खूप गर्दी आहे, खूप बस सुटलेल्या आहेत. आणि किती वाजलेत आता? आता झाले सव्वा सहा, सव्वा सहा वाजल्यापासून एवढी गर्दी आहे.
सव्वा सहा.
आज महाशिवरात्री निमित्त तर खूपच गर्दी आहे. आणि आता मस्त नाश्ता वगैरे करून आम्ही लाईनीला उभे आहोत दर्शनाच्या लाईनीसाठी. दोन रांगा केलेल्या आहेत, खूप गर्दी आहे आज. महाशिवरात्री असल्यामुळे खूप गर्दी आहे. पार्टी प्रशांत दादा, अर्जुन, आकाश सगळे उभे आहेत. पार्टी दोन दोन रांगा बघू शकता तुम्ही. नाही करा करा.
ट्राय करणे का रे?
श्री भीमाशंकर मंदिर हे भक्तांसाठी सकाळी साडेपाच वाजता उघडले जाते. महाशिवरात्री असल्याने सकाळपासून भाविकांची खूप गर्दी होती आणि ही गर्दी वाढतच चालली होती.
मित्रांनो, गेले दोन तास आपण लाईन मध्ये उभो आहोत आणि काही न खाता ना पिता आता आपण चायचा जुगाड केलेला आहे. पाहू शकता तुम्ही, माझ्याकडे अर्ध्या हातात चाय आहे. दादा, सगळे आम्ही चार चहा पितोय, स्पेशल चाय पितोय.
स्पेशल डॉली चायवाला.
काका मला चहा देऊन गेले.
मंदिराच्या गाभाऱ्यातील लाईव्ह चित्रीकरण पाहण्यासाठी मंदिरात परिसरात अनेक ठिकाणी टी व्ही लावण्यात आले आहेत. तसेच भाविकांसाठी विविध पूजांचे आयोजन केले जाते, जसे की अभिषेक, रुद्राभिषेक, लघुरुद्र, महापूजा इत्यादी पूजांचे आयोजन केले जाते व याची बिगादी वेगळी आकारली जाते. भीमाशंकर मंदिर हे हेमाडपंथी पद्धतीने बांधले गेले आहे. हेमाडपंथी शैली ही बाराव्या व चौदाव्या शतकात विकसित झालेली स्थापत्यशैली आहे, ज्यामध्ये काळ्या दगडांचा वापर केला जातो. मंदिराच्या खांबांवर आणि भिंतींवर नक्षीकाम पाहायला मिळते. दशावताराच्या कोरीव मूर्ती भिंतीवर कोरल्या आहेत. मंदिरामध्ये चित्रीकरण करण्यास बंदी असल्यामुळे व्हिडिओद्वारे अनेक गोष्टी पाहायला मिळत नाहीत. दर्शनासाठी आम्ही सकाळी साडेसात वाजल्यापासून रांगेत उभे होतो. महाशिवरात्री असल्याकारणाने खूप गर्दी होती. साधारणतः तीन साडेतीन दरम्यान आम्ही श्री महादेवांचे दर्शन घेतले. त्यानंतर मंदिर परिसरातील सरस्वती कुंड व मंदिराच्या आजूबाजूची अनेक ठिकाणे पाहिली.
तर मित्रांनो, कसा वाटला हा महाशिवरात्री निमित्तचा ब्लॉग आणि तुम्ही बारा ज्योतिर्लिंगांपैकी कोणत्या कोणत्या ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेतलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.